जय जिनेंद्र सगळ्यांना. मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कडधान्यांची रेसिपी बघत आहोत. ती टिफिन बॉक्सलाही देऊ शकता किंवा वेट लॉससाठी, नाश्त्यासाठी कशाही प्रकारे तुम्ही ही करू शकता. प्रोटीन रिच रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे असं कडधान्य मिक्सरला काढून घेतलं. कडधान्यामध्ये चणे, मूग आणि चवळी हे घेतलं, भिजत घालून मोड आणले. आता हे जाडसर असं वाटून घ्यायचं मिक्सरला, दोन बॅचमध्ये वाटून घ्यायचं. अतिशय हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. इथं आता 3 हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सुद्धा असं ही बॅचसुद्धा जाडसर वाटून घेतली. या प्रकारे एका कटोऱ्यात काढून घेतली. आता इथे चणा डाळीचं पीठ, मीठ 2 चमचे घेतलं आहे. काकडी घेतली आहे. तुम्ही इथं आता व्हेजिटेबल अजूनही ॲड करू शकता, जसे शिमला मिर्च, असं बारीक चॉप करून घ्यायचं. या प्रकारे चॉपरही वापरू शकता. करण्यासही एकदम सोपी आहे. नाश्त्याला, मुलांच्या टिफिनला देऊ शकता. संध्याकाळच्या वेळेसही तुम्ही करू शकता. या प्रकारे मस्त असं बारीक चॉप करून घ्यायचं. मस्त आता बारीक कट करून घेतलं. या बॅटरमध्ये आपण मिक्स करून घेऊया या प्रकारे. काळी मिरी पावडर, यामुळे याची चव अप्रतिम लागते. आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर खात नसाल तर स्किपही करू शकता. आता हे छान मिक्स करून छान घट्टसर बॅटर असं तयार करून घ्यायचं. मस्त.
काल भेंडी चांगली बनवली.
या प्रकारे. आता आप्पे पात्रामध्ये तेल घ्यायचं, जे रोज खाण्यासाठी वापरतात ते, आणि असं थोडं थोडं बॅटर यामध्ये घ्यायचं, गच्च असं भरायचं नाही. इथे मी पनीर वापरते, यामध्ये तुम्ही चीज क्यूब्सही घेऊ शकता. अप्रतिम चव तयार होते, नक्की करून बघा. वरूनही थोडं बॅटर टाकलं मी पनीर टाकल्यानंतर. आता हे 5 ते 7 मिनिटांपर्यंत स्टीम करून घ्यायचं, कारण कडधान्याचं असल्यामुळे थोडा जास्त वेळ लागतो स्टीम होण्यासाठी. मस्त 7 मिनिटांनंतर हे शिजवत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. वरूनही थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे छान कुरकुरीत असे तयार होतात. आता पलटी करून घेऊयात या प्रकारे. मस्त कलर आलाय. अतिशय कमी साहित्यामध्ये तयार होते हे आप्पे. पीठ भिजवायची न भिजवताही एकदम झटपट असे तयार होतात. तर या साईडने दोन ते 3 मिनटं आपण हे छान शिजू देऊया. वरून थोडंसं तेल सोडायचं एक एक थेंब. वा, मस्त. या प्रकारे असे तयार होतात शिजून. चवीलाही मस्त लागतात. हे तुम्ही सॉससोबत किंवा पुदिना चटणीसोबत खाऊ शकता. तर मी इथे दही आणि सॉस घेतला. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा.